फळचे काही 10-5 माणसं उठले आणि कबीर महाराजाच्या आश्रमावर गेले आणि म्हणले, महाराज, खूप वेळचं सांगताय, बरेच वेळेस तुमच्या मुखातून ऐकलं की प्रत्येकाला जायचं, प्रत्येकाला जायचं, मग तुम्हालाही जावं लागेल. कबीर महाराज म्हणतात, हो, इथं आलेल्या प्रत्येक जीवाला जावं लागतं, मग मी असो, तुम्ही असो, सर्वजण असो. बर महाराज, माणूस मेल्यानंतर जातो तरी कुठं? कबीरदास महाराज म्हणतात, तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है. तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है. त्यातला एक जण उठला, म्हणला, महाराज, मला आई आहे, बाप आहे, माझे मायबाप आहेत. माय म्हणते, माँ कहे बेटा मेरा है, बाप कहे बेटा मेरा है, ना माँ का ना बाप का, ये तो जन्म देने का नाता है. बहीण आहे म्हणलं मला. बहीण कहे भाई मेरा है, भाई कहे बहना मेरी है, ना बहन का ना भाई का, ये तो रक्षाबंधन का नाता है. आता सासरवाडी जरा जिव्हाळ्याची असते. सासू म्हणायला लागली, जावई माझा आहे. सासरा म्हणतोय आकाश महाराज, जावई माझा आहे. ससुर कहे जवई मेरा है, सास कहे जवई मेरा है, ना सास का ना ससुर का, ये लड़की देने का नाता है. महाराज, कोणीच कामाचं नाही. मग तुम्हालाही लेकरू आहे तुमचं. कबीर कहे कमाल मेरा है, कमाल कहे कबीर मेरा है, ना कमाल का ना कबीर का, ये तो हरि गुण गाने का नाता है.